प्रकाश महाजन यांनी जितेंद्र आव्हाड यांना हिंदू आहे ते दाखवण्यासाठी मंदिर बांधावं लागलं अशी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्यानंतर मला हिंदू हे सांगण्यासाठी कुणा महाजनांची गरज नाही हे मंदिर मी चार वर्षांपूर्वीच बांधलेलं होतं असं त्यांनी म्हटलंय आज फक्त त्याचा जीर्णोद्धार अर्थात रस्त्याच्या मध्यभागी असलेला मंदिर हे एका बाजूला करणं हे आमचं काम होतं असं त्यांनी म्हटलंय आणि आम्ही ते काम पूर्ण केलंय असं देखील त्यांनी म्हटलंय त्यांना जर मुंज करायची असेल तर त्यांनी ती करावी आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे सर्व अधिकार मिळालेले आहेत असं देखील त्यांनी म्हटलं आहे अर्धवट माहिती असली आणि माणसाला स्वतःच्या भावाचं नाव मोठे त्यामुळे यांना लोक विचारतात माहिती नसली माहिती घ्यायची नाही काय घ्यायची नाही आणि मग आपलं काहीतरी डायलॉग मारून काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून अर्धवट ज्ञानाच्या आधार घेऊन काहीतरी बोलायचं त्यांना माहिती आहे का की पहिलं तुळजाभवानीचं मंदिर हे माझ्या हातून दोन हजार चार साली बांधले गेलं हा जीर्णोद्धार होता रस्त्यावरचं मंदिर काढून आम्ही लोकांना रस्ता मोकळा करून दिला आणि नवीन मंदिर तर हिंदू आणि देऊळ बांधण्याचा काय संबंध आहे म्हणजे काय हिंदू होण्यासाठी ते देऊळ बांधावं लागणार का काही म्हणजे असा काही आदेश निघाला का महाजनांचा आणि मी हिंदू आहे की नाही हे महाजन ठरवणार त्याला काही अधिकार दिला सर्टिफिकेट देण्याचा तोंडाला तो आहे तो ना मुंज करा काय मुंज पण कर आम्हाला मुंज करायचीच नाही तो तुमचा अधिकार आहे करत राहा तुम्ही जो आमच्याकडनं अधिकार काढून घेतला होता ना शिक्षणाचा पाणी न पिण्याचा गावाच्या बाहेर राहण्याचा तो अधिकार आम्ही खेचून घेतला संविधानात तो मंजीचा अधिकार तुमच्याकडेच ठेवा तुम्हीच करा तुमची मुंज त्यांचं असं म्हणणं आहे की हिंदू हिंदूंशिवाय राजकारण करू शकत नाही असं असंही कोणी सांगितलं हा देश धर्मनिरपेक्ष आहे आणि तो संविधानाने धर्मनिरपेक्ष केला यांना संविधानाबद्दलच प्रेम नाही असताना आदर नाही ते माणसं अशी बरळत असतात आणि त्यांच्या बरळण्याला फार काही किंमत देण्याची गरज बरळून चला, चला। ले ले। तुम्हाला देईन आता धमकी